नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रंजक आणि जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये आमदारला हाताशी धरून महिपतने आश्रमातील स्टे उठवताच भयानक लेटर आता सायलीसमोर येत. सायलीला जेव्हा ते सत्य समजतं तेव्हा आता आश्रमातील स्टे उठवताच महिपतने केलेली एक चूक महिपतला खूप महागात पडून वकिली डोक्याने अर्जुन आता विलासच्या खुनाचा तगडा पुरावा कसा महिपत आणि साक्षीला रंगेहात पकडून मिळवतो आणि पुन्हा आता त्या पुराव्याच्या आधारे आश्रम सील करून महिपत आणि साक्षीला आता कोर्टामध्ये खेचून कशी पुन्हा केसची सुनावणी होत, आता अर्जुन कसा साक्षीला जेलचा रस्ता दाखवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता इकडे सुभेदारांच्या घरून आता प्रियाने प्रतिमाला तिच्या हक्काची घरी घेऊन जाण्यासाठी आता सगळ्यांना विनवणी केलेली असते. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. पण एक ना एक दिवस मुलीला सासरी जावंच लागतं आणि कधी ना कधी तो दिवस येणार हे आता सगळ्यांना समजून चुकलेलं असतं. तेव्हा आता सगळे जण एकमेकांकडे बघू लागतात. पूर्णाजीला, कल्पनाला तर अजिबात करमत नसते. सायली तर गप्पच असते. तेव्हा आता रविराज म्हणतो की पूर्णाजी, प्रियाचं सुद्धा बरोबर आहे. प्रतिमा जर तिच्या हक्काच्या घरी गेली तर तिला अजून काही गोष्टी तिच्या समोर येऊन तिला भूतकाळ आठवेल आणि असं किती दिवस आम्ही इथे राहणार. प्रियाचं सुद्धा सगळं शेड्यूल बिघडतंय, तिच्या कॉलेजवर परिणाम होतोय. तर आता पूर्णाजीचं मन काही आता प्रतिमाला पाठवण्यासाठी तयार होत नसतं. इकडे आता पूर्णाजी म्हणते की सायली, तू काही बोल ना गं, तू काही बोलतच नाही. तेव्हा आता सायलीसुद्धा मोठा मनाचा विचार करत म्हणते की हे बघा पूर्णाजी, कधी ना कधी प्रतिमा आत्याला त्यांच्या सासरच्या हक्काच्या घरी जावंच लागणार आहे आणि काय माहिती तिथे गेल्यानंतर प्रतिमा आत्याला जुन्या त्या गोष्टी बघून नक्कीच काहीतरी आठवेल. तेव्हा आता प्रतिमा आत्याला त्यांच्या हक्काच्या घरी घेऊन जाण्यासाठी माझी काहीच हरकत नसल्याचे सायली बोलते आणि लगेच असे बोलताच आता ठरलं तर मग असे म्हणत रविराज आणि प्रिया आता दुसऱ्याच दिवशी प्रतिमाला घेऊन जाण्याचा निर्णय घेतात. इकडे मात्र आता जेव्हा सायली ही तिच्या बेडरूममध्ये येते तेव्हा मात्र आता प्रतिमा जाणार या विचाराने सायलीचे मन उदास झालेले असते. तिला काही आता कळतच नसते.
काय करावे नि काय नाही हे आता सायलीला सुचत नसते आणि आता आपली प्रतिमा आत्या आपल्याला सोडून जाणार या भीतीने आता सायली ही रडू लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो की मिस सायली, काय करताय तुम्ही? जर असं वागताय जशी तुमची आईच तुम्हाला सोडून चालली. तेव्हा आता अर्जुनला तरी कुठे माहीत असतं की सायली आणि प्रतिमाचं आई मुलीचं नातं आहे, पण त्या नात्याने एकमेकींच्या मनाची ओढ एकमेकींकडे ओढत असते आणि हे मात्र अर्जुनला कळत नसतं. सायलीसुद्धा विचार करते की प्रतिमा आत्या तशी माझी कोणीच लागत नाही, तरीसुद्धा एवढी मायेची ओढ कशी? आणि अखेर आता सायली ही पुन्हा प्रतिमा आत्याकडे येते. प्रतिमा आत्याचा हात धरून आता सायलीसुद्धा प्रतिमा आत्याला समजावू लागते. प्रतिमाच्या सुद्धा डोळ्यात पाणी येत असतं. प्रतिमासुद्धा आता सायलीला म्हणते की कधीतरी हे होणारच होतं, सायली बाळा तू रडू नकोस आणि वाईटही वाटून घेऊ नकोस. पण आता मात्र सायलीचे मन काही ऐकायला तयारच नसते आणि सायलीला झोपही लागत नसते. तेव्हा आता प्रतिमा ही सायलीला आपल्या मांडीवर घेते आणि सायलीसाठी अंगाई गीत गाऊन सायलीला झोपवण्याचा प्रयत्न करते. प्रतिमा आता अंगाई गीत गात असतानाच सायली ही जुन्या भूतकाळाच्या आठवणीत हरवून गेलेली असते आणि आईच्या कुशीत प्रेमाची माया आणि ते अंगाई गीत पुन्हा आता सायलीच्या डोळ्यासमोर येऊन सायली ही खूप रडत असते. आणि आता प्रतिमा ते अंगाई गीत गात असताना सगळेजण दरवाजात येऊन सायली आणि प्रतिमाची ती अटॅचमेंट बघतात. तेव्हा आता सायलीला प्रतिमा ही मुलगी मानत आहे हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं. पण आज त्या डोळ्यांच्या ओलेचिंब अश्रूंमध्ये प्रेमाच्या मायेचा ओलावा असतो आणि तो सायलीच्या म्हणजे मुलीच्या आणि आईच्या रूपात अश्रूंच्या धारेने बाहेर पडत असतो. हे आता पूर्णाजी समजून चुकलेली असते. तेव्हा पूर्णाजी कुणालाच आतमध्ये जाऊ देत नाही आणि म्हणते की त्यांच्यासाठी हा क्षण म्हणजे लाख मोलाचा आणि सोन्यापेक्षा जास्त किमतीचा आहे, तेव्हा त्यांना आता डिस्टर्ब करू नका आणि सगळेजण तेथून निघून जातात. आणि अखेर दुसऱ्या दिवशी प्रतिमाला जाण्याचा दिवस उजाडतो. सगळेजण दुःखी असतात आणि त्याच वेळेस पोस्टमन दरवाज्यात येतो आणि एक लेटर सायलीच्या हातात देतो. सायली ते लेटर वाचते. तेव्हा ते लेटर वाचताच सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यामध्ये आश्रमाचा स्टे उठवलेला असतो आणि महिपतने एका आमदाराच्या साथीने आश्रमाचा स्टे उठवून आता महिपत कधीही आता त्याच्या परवानगीने आश्रम खोलणार असतो आणि महिपतला परवानगी मिळालेली असते. हे त्या लेटरमध्ये वाचता सायलीला चक्कर येते, तर अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि आश्रमाची जागा पुन्हा महिपतच्या मालकीची झाली आणि महिपतने ती बळकावली. आता महिपत कधीही आश्रमात जाऊ येऊ शकतो हे आता त्या लेटरवरून सगळ्यांच्या समोर आलेले असते आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो.
आणि आता तो आघात सायलीला सहन होत नाही आणि ते पाहून आता प्रतिमाला खूप वाईट वाटलेलं असतं. तेव्हा सगळेजण पुन्हा रविराजला प्रतिमाला काही दिवस तिथेच ठेवण्यासाठी आग्रह करतात. पूर्णाजी म्हणते की रविराजा, तुम्ही जर असे प्रतिमाला घेऊन निघून गेलात आणि सायली वर सुद्धा आता दुःखाचा डोंगर कोसळला, या परिस्थितीतून आम्ही कसे राहू आणि कसे जगू? काही दिवस प्रतिमा आत्यासोबत तुम्ही सुद्धा इथेच राहा, असे म्हणत आता पूर्णाजीने तिचा निर्णय बदललेला असतो आणि प्रियाचा झालेला असतो तो मूढाप आणि मोठा जळफळाट. आणि आता पुन्हा आता सायलीसाठी प्रतिमा तिथे राहिलेली असते आणि प्रियाच्या सगळ्या प्लानवर पाणी फिरलेले असते. इकडे आता प्रतिमा पुन्हा तिथे राहिल्याचे आता समजताच सायलीला खूप आनंद झालेला असतो. इकडे मात्र आता अर्जुनला काही आता अजिबात राहवत नसतं. ताबडतोब अर्जुनने चैतन्यला बोलावलेले असते आणि ते लेटर दाखवलेले असते. महिपतने आता पॉलिटिशियन पॉवर दाखवून पुन्हा आश्रमाची जागा बळकावली आणि आश्रम खुला केलाय हे चैतन्य समोर येताच आता चैतन्याला देखील मोठा धक्का बसलेला असतो. इकडे मात्र आता चैतन्य आणि अर्जुन आता विचार करत असताना अर्जुनच्या डोक्यात एकच गोष्ट क्लिक झालेली असते आणि आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की हे बघ चैतन्य, जोपर्यंत आपण लगेचच आश्रम सील केला होता आणि कोर्टामध्ये केस गेली होती तेव्हा आश्रमात जर काही पुरावा असला तर महिपत किंवा साक्षी नक्कीच आता आश्रम खुला केल्यानंतर तो पुरावा शोधण्यासाठी तिथे येतील आणि तो पुरावा गायब करण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा आता आपल्याला महिपत आणि साक्षीवरती करडी नजर ठेवायला पाहिजे. तर आता इकडे आश्रमाच्या त्या जागेवरती एका सिक्युरिटीला अर्जुन आणि चैतन्यने आता 24 तास पहारा देण्यासाठी बसवलेले असते. इकडे आता त्या आश्रमात काय चालतंय, कोण येतंय, कोण जातंय याच्या सगळ्या हालचालीवरती त्या माणसाला आता लक्ष ठेवायला सांगितलेलं असतं. आणि अखेरीच इकडे आता महिपत साक्षी खूप खुश झालेले असतात आणि आता खुशीनेच महिपत आता लगेचच त्याच्या गुंडाला बोलावतो आणि साक्षीला म्हणतो की हे बघ साक्षी, आश्रम आता खुला झाला आहे, कधीही आपण आश्रमात जाऊ शकतो आणि येऊ शकतो. तेव्हा आता लवकरच आपल्याला त्या महिपतचा तो मढ त्या आश्रमातून बाजूला काढून त्याची विल्हेवाट लावावी लागेल आणि हीच योग्य वेळ आहे. तर साक्षी म्हणते की बरोबर आहे. महिपत म्हणतो की 2 वेळा ते मढ काढायला माझा माणूस गेला आणि त्याला यश मिळाले नाही, पण आता कुणी काहीही करू शकत नाही, मी कधीही आश्रमात जाऊ शकतो. आणि लगेचच आता महिपत म्हणतो की यावेळी पण मी चूक करणार नाही, मी स्वतः माझ्या माणसासोबत जाईल आणि त्या मढ्याची विल्हेवाट लावेल. असे म्हणत आता महिपत आणि तो माणूस रात्रीची वेळ साधून आता आश्रमात आलेला असतो. पण त्याच वेळेस आता इकडे अर्जुनच्या माणसाने त्या दोघांना बघितलेले असते आणि ताबडतोब अर्जुनचा माणूस त्याला कॉल करून महिपत आणि एक गुंड तिथे आल्याचे सांगतो. ताबडतोब अर्जुन आणि चैतन्य आता आश्रमात येतात.
आणि आता त्या माणसाला घेऊन महिपत ती विलासची बॉडी उकरू लागतो. विलासची बॉडी आता गुपचूप दोघांनीही बाहेर काढलेली असते आणि त्याचबरोबर अर्जुन त्याचा मोबाईल बाहेर काढून तो सगळी video शूटिंग अर्जुन त्याच्या मोबाईलमध्ये घेतो. आणि आता विलासची बॉडी बाहेर काढून आता ताबडतोब आता महिपत ती बॉडी जाळण्यासाठी बाहेर घेऊन जात असतानाच इकडे अर्जुनने पोलिसांना फोन केलेला असतो आणि ताबडतोब पोलीस तिथे येऊन महिपतला ती बॉडी काढताना रंगेहात पकडतात. आणि पुन्हा आता अर्जुनने महिपतला रंगेहात पकडून विलासचा सांगाडा बाहेर काढताना आता तो विलासचा सांगाडा पोलिसांनी जप्त केलेला असतो आणि ती बॉडी विलासची आहे. आता हे DNAवरून अर्जुन सिद्ध करणार असतो आणि ताबडतोब आता अर्जुनने कोर्टाची सुनावणी मागितलेली असते आणि अर्जुनकडे विलासच्या खुनाचा विलासचा सांगाडा मिळून आता महिपत आणि त्याच्या गुंडाला आता अर्जुनने रंगेहात पकडलेलं असतं. तेव्हा सगळ्यात मोठा पुरावा अर्जुनच्या हाती लागून अर्जुन आता महिपतला कसा पुन्हा जेलचा रस्ता दाखवतो आणि मधुभाऊच्या सुटकेचा मार्ग कसा मोकळा करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.